पितृपक्ष संपला की लगेच लागते ती म्हणजे Navratri, घटस्थापना. मग घटस्थापना आली की आपल्याला फुलवातींची अत्यंत गरज असते, कारण आपण दोन्ही टाईमला आरती करतो, धूप दीप दरवळतो. तर अशा वेळेस तुम्ही अशी तयारी जर करून ठेवली ना तर नवरात्राचे 9 दिवस तुम्ही टेन्शन फ्री राहाल. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि स्वातीज रेसिपीजमध्ये आज आपण पाहतोय की नवरात्राच्या विशेष म्हणून धूप दीप आणि फुलवाता कशा तयार करून ठेवाव्या, धूपबत्त्या कशा तुम्ही आणून ठेवू शकता किंवा मग घरी कशा बनवू शकता, हे सुद्धा मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. तर चला बघूयात आपण सुरुवातीला फुलवाता कशा बनवून ठेवाव्या ते. तर आज आपण फुलवाता घरीच बनवणार आहे, अगदी मार्केटमध्ये जशा मिळतात ना तशाच. पण मार्केटमध्ये त्याच्यामध्ये मेण वापरला जातो, मेणबत्तीचा वापर होतो, जो आपण पूजेमध्ये अजिबातही करत नाही. म्हणून आज आपण घरी अगदी साजूक तुपामध्ये फुलवाता कशा बनवून ठेवाव्या, जेणेकरून नवरात्राचे 9 दिवसही आपल्याला त्या हातासरशी उपयोगात येतील. तर इथे गाईचं तूप घेतलेलं आहे आपण, शक्यतोवर गाईचं तूप मिळालं तर खूप छान. आणि त्याच्यामध्ये चमचाभर वनस्पती घी घातलाय आणि याचा सुगंध छान यावा म्हणून याच्यामध्ये जो भीमसेनी कापूर येतो की नाही तो घालतोय बघा. तुमच्याकडे जर एखादं अत्तर असेल तर तुम्ही ते घातलं तरीही चालेल. म्हणजे काय होईल, जेव्हा आपली फुलवात जळेल ना तेव्हा छान असा सुगंध संपूर्ण घरात आपल्या दरवळेल. पूजेच्या वेळेस सुगंधित वातावरण असलं की मन कसं प्रसन्न होतं. म्हणून मी याच्यात जवळजवळ 1 चमचा हा कापूर असा बोटाने कुस्करून घालते, म्हणजे त्याची पावडर या तुपामध्ये छान अशी ती विरघळून जाईल. आता तूपही आपण छान असं मेल्ट करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये वनस्पती घी घालायचं कारण म्हणजे त्यांनी आपल्या वाता अगदी व्यवस्थित राहतात. तुम्ही जर नुसतं तुपामध्ये जर बनवल्या ना तर त्या काही वेळानंतर लूज पडतात, म्हणून अगदी 1 चमचा आपण त्याच्यात वनस्पती तूप घातलाय बघा. आता फुलवात कशी बनवायची, तर कापूस हा आता तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये गावाकडचे असाल तर तुम्हाला माहिती आहे, जेव्हा पराठीचा कापूस असतो तोच घ्यावा. जो विकत मिळतो कॉटन, जो दवाखान्यासाठी वापरला जातो, शक्यतोवर विकतच्या वाता त्याच्याच बनलेल्या असतात. म्हणून घरीच असा जर तुमच्या नातेवाईकांकडे मिळाला किंवा विकतसुद्धा मिळतो, आणायचा, छान असा पिंजून ठेवायचा. म्हणजे याच्यामध्ये जी सरकी असते, जे बिया असतात, ज्यांना कळत नाही सरकी, त्या कापसाच्या ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या आणि कापूस असा पिंजून ठेवायचा. माझ्याकडे भरपूर असा स्टॉक तयार असतो. माझी आई मला भरपूर अशा वाता, फुलवाता बनवून देते. पण मी तुम्हाला वात कशी बनवायची म्हणजेच फुलवात ते दाखवते. आपण त्यातला थोडासा कापूस घेतलाय, त्याला हाताने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने सर्व त्याचे टोकं अशी हातात घ्यायची आणि त्याला असं पिरगाडायचं, म्हणजे इथे छान अशी आपल्याला इथे फुलवात बनवून तयार होते. अगदी सोपं असते बघा.
सरावानुसार हे पद्धतशीर येतं. जसं जसं तुम्ही सराव कराल तर तुम्हाला वाटेल याला हे लाल आणि ते कसं कलर आलाय, तर तो आपल्या कुंकू आणि हळदीचा कलर असतो. अगदी थोडंसं कुंकू लावायचं याला, म्हणजे कसं वातीचं जे टोक आहे ते अगदी ताठरपणा येतो त्याच्यात, असं मस्त व्यवस्थित ते उभं राहतं. बघू शकता या पद्धतीने. आता माझ्याकडे भरपूर अशा फुलवाता पण तयार आहेत, मग मी त्याच घेते. तर इथे बघू शकता हे मी इथे चॉकलेट मोल्ड घेतलेला आहे. अशा प्रकारचं कुठलंही मोल्ड घेऊ शकता. मोल्ड नसेल तर काय करावं हे सुद्धा पुढे मी सांगते. आता ह्या फुलवाता ज्या आहेत त्या आपण याच्यामध्ये अशा व्यवस्थित ठेवून घेऊयात. मी तुमच्यासोबत एक दिवस आड अशा छान छान रेसिपीज, छान छान उपयुक्त व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला जर ते पाहायला आवडत असतील, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करायला अजिबातही विसरत जाऊ नका. सोबतच आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. इकडे बघा आपण त्याच्यामध्ये तूप घालून घेतलं. आता हे मोल्ड नाही आहे तर दिवाळीच्या पंत्या असतात की नाही, हे छोट्यावाल्या पंत्या, त्याच्यामध्ये अशा वाता भिजून ठेवायच्या आणि त्याच्यावरती तूप घालायचं. म्हणजे अशा छोट्या छोट्या पंत्यांनी काय होते, याच्या आकारात आपली फुलवात तयार होते. आता ह्या पंत्या पण नाही आहेत तुमच्याकडे तर आपले ते औषधचे झाकणं असतात की नाही हे छोटेवाले, या झाकणांमध्ये सुद्धा तुम्ही ह्या वाता बनवू शकता. आणि हे झाकणं सुद्धा नाही आहेत, मग काय करायचं, सरळ ही वात घ्यायची, तुपामध्ये बुडवून छान अशी भिजवून घ्यायची आणि एखाद्या ताटात किंवा एखाद्या डब्यात ती थंड व्हायला ठेवायची. मग ती जशीच्या तशीच व्यवस्थित थंड होते, फक्त त्याला आकार येणार नाही. असं जर काही केलं म्हणजे मोल्ड वगैरे ठेवलं तर मग या मोल्डचा असा आकार येतो बघा याला. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आता संध्याकाळची आणि सकाळच्या दिवाबत्तीच्या वेळेस आपल्याला वात लागते, ती म्हणजे तेलाचा दिवा लावण्यासाठी. तर त्यासाठी वात कशी बनवावी हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे सुद्धा सरावानुसारच येईल, प्रॅक्टिस करा तुम्हाला येईल. पण आता येत नाही तर तुम्ही विकतची वापरू शकता, पण शक्यतोवर ती कापसाने बनवलेली असेल असंच वापरा. माझ्याकडे हा सुद्धा स्टॉक भरभरून असतो. माझी आई वाता फुलवाता सर्व पाठवून देते, कारण आमच्याकडे शेती आहे आणि आई म्हटलं की हे कामं ती न सांगताच करते. असा कापूससुद्धा पिंजून पाठवते. <laughs> म्हणजे ऐनवेळी मला जर पिंजलेल्या कापसाचा वात करायची म्हटलं किंवा दुसरं काही काम पडलं तर माझ्याकडे असं भरपूर स्टॉक असतो वाता फुलवातांचा. आता नवरात्र आहे तर धूप हा दरवडलाच पाहिजेत. तर आपण इथे धूपबत्त्या विकतच्या आणू शकतो, नाहीतर ह्या आहेत गाईच्या शेणापासून बनवलेल्या, अगदी म्हणजे घरीच काहीच कुठलंच केमिकल न वापरता बनवलेल्या धूपबत्त्या. काय करायचं आता तुमच्याकडे, आता तुम्ही जर गावाकडे असाल तर तुम्ही हे करू शकाल. शेण घ्यायचं गाईचं, त्याच्यामध्ये राड घालायची, ऊद घालायचा, कापूर घालायचं आणि त्याच्या अशा ह्या वाता म्हणजे धूपबत्त्या अशा बनवून त्या उन्हात सुकवल्या जातात. आता एवढं सगळं नाही जमत, तुम्ही जर शहरात राहत असाल तर जर असे जे आपल्या धूपबत्त्या येतात ना ह्या विकतच्या, ह्या घ्यायच्या, कुठल्याही ब्रँडच्या घेऊ शकता तुम्ही, अशा मस्त पॅकेटच येतं याचं.
माझ्याकडे तर या ऑर्गॅनिक धूपबत्त्यासुद्धा भरपूर स्टॉकमध्ये अवेलेबल असतात, गाईच्या शेणापासून बनवलेल्या आहेत या. पण आता तुमच्याकडे नाही आहेत तर तुम्ही विकतच्या आणून ठेवा, म्हणजे नवरात्रात तुम्हाला टेन्शन नाही. आणि नवरात्र म्हटलं म्हणजे राळ ही आपण जाळतोच, कितीही धूपबत्ती जाळली तरीही राळ ही आपल्याला लागतेच आरतीच्या वेळेस. मग अशी राळ आणायची विकत, ती व्यवस्थित बारीक करून एखाद्या बरणीत किंवा डब्यात भरून ठेवून द्यायची. आता राळ जाळणार तर मग गौऱ्या लागतात, तर मग गौऱ्यासुद्धा विकत आणून ठेवा. विकत सर्वच काही मिळतं, हो की नाही? पहिले ते आणून ठेवा, म्हणजे ऐनवेळी तुमची तारांबळ उडणार नाही. बघू शकता अगदी 1 तास लागला असेल बघा आणि हे व्यवस्थित सेट झालं. तुम्हाला जर अगदी झटपट करायचं असेल ना तर फ्रीजरमध्ये ठेवा. वाता बघू शकता काय मस्त आकार घेतलेला आहे त्याला, मस्त जसं त्या चॉकलेट मोल्डचा आकार आला आहे, खूप सुंदर. एक मी तुम्हाला पेटवून सुद्धा दाखवते. अप्रतिम. संपूर्ण आरती होईपर्यंत ही वात जळणार. मोठी बनलेली आहे आणि तुम्हाला याच्यापेक्षा जरी मोठ्या बनवायच्या असतील तर जे आपण ज्याच्यामध्ये आपण जी पंती छोटी घेतली, तुम्ही मोठी पंती घ्या, मोल्ड मोठं घ्या आणि मोठ्या मोठ्या फुलवातासुद्धा तुम्ही अशा बनवू शकता. आता हे स्टोअर कसं करायचं, तर कुठलाही एखादा डब्बा घ्या, घरी जो सोनपापडीचा डब्बा असतो की नाही तोच घेतलाय मी. त्याच्यामध्ये हे असे भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. म्हणजे काय होते, हे मेल्टसुद्धा होत नाही आणि ऐनवेळी आपल्याला जसं तसं एक घेतली की आरतीला तयार.
नवरात्रामध्ये आपण उपवास करतो तर उपवास स्पेशल रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर हक्काने आपल्या चॅनलला लाईक करा, सोबतच सबस्क्राईबसुद्धा करा.
आणि हो, बेल आयकन जर क्लिक केलं तर तुम्ही ते व्हिडिओ मिससुद्धा नाही करणार. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.